तळकोकणातील ऑप्टिक क्षेत्रातील नाव म्हणजे हरमल कुटुंबियांचे शुभांगी ऑप्टिक्स. याच ऑप्टिक क्षेत्रातील विश्वसनीय नावाने अल्पावधीतच जनसामान्यांचा विश्वास संपादन करीत गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एस. एस. ऑप्टिक्स या नव्या दालनाचं नुकतंच उद्घाटन केलं. मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी या नवीन दालनाचा प्रमुख अतिथी श्री वैभव पवार, जिल्हा अभियान व्यवस्थापक, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, तसेच श्री निलेश वालावलकर, जिल्हा व्यवस्थापक, सिंधुदुर्ग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या उपस्थितीत तक्ष बिल्डिंग, शॉप नंबर 1, वैश्यभवन हॉलच्या समोर, गवळी तिठा, सावंतवाडी येथे दिमाखात शुभारंभ करण्यात आला. यावेळी श्री सचिन हरमलकर, स्नेहल हरमलकर तसेच संपूर्ण हरमलकर कुटुंबीय, त्यांचे हितचिंतक, मित्र, आप्तेष्ट आणि विविध समाजबांधव उपस्थित होते. दरम्यान सचिन हरमलकर व स्नेहल सचिन हरमलकर यांच्या या एस. एस. ऑप्टिक्स या नव्या दालनाच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी विविध मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. पाहुयात. गेली अनेक वर्ष कुंभार समाजाच्या जिल्हाध्यक्षपदी असताना भरीव असं योगदान देणारे आणि शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये एक संपूर्ण कोकणामध्ये परिचित असलेले प्राध्यापक गणपत शिरोडकर सर आपल्यासोबत आहेत. खरं तर कुंभार समाजासाठी सुद्धा हा एक सुवर्ण क्षण आहे आणि आज एस. एस. जरी असेल, परंतु शुभांगी ऑप्टिक्स आणि किंवा हरमलकर म्हटलं की ऑप्टिक्स हे ओघानेच येतं, आपण त्यांच्याकडे जातोय. तर शिरोडकर सर, आज आपल्या समाजातला एक बांधव एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचतो आहे, कसं वाटतं?
नमस्कार. आज एस. एस. ऑप्टिक्स या ऑप्टिक्स दुकानाचं उद्घाटन होत असताना माझी चुलत बहीण छाया शिरोडकर, आत्ताची छाया हरमलकर आणि तिचे मिस्टर सचिन हरमलकर यांनी मोठ्या कष्टाने हे आज सावंतवाडीमध्ये दुसरं दुकान सुरू केलेलं आहे. या अगोदर शुभांगी ऑप्टिक्स म्हणून त्यांचं दुकान रेणुका हॉटेलच्या समोर सुरू आहे. सचिन हरमलकर हे आमचे नातेवाईक आणि गेली अनेक वर्ष त्यांनी मुंबई येथे या ऑप्टिक्स व्यवसाय सुरू केला. त्यांचे रामा आणि संतोष हरमलकर हे सुद्धा या व्यवसायामध्ये पारंगत आहेत आणि संपूर्ण मुंबईमध्ये कांजूरमार्ग हा जो भाग आहे त्या भागामध्ये ते खूप प्रसिद्ध आहे आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून सचिन हरमलकर यांनी सुद्धा हा व्यवसाय सावंतवाडीच्या लोकांना त्याचा फायदा व्हावा आणि सावंतवाडीच्या लोकांना कमीत कमी किमतीमध्ये आणि चांगली सेवा मिळावी या उद्देशाने हे सावंतवाडीमध्ये ही दुकानं सुरू केलेली आहेत. मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो एकंदरीत सचिन हरमलकर यांचा इतिहास पाहता किंवा त्यांची सेवा पाहता इथल्या गोरगरिबांना त्यांनी, अनेक गोरगरिबांना त्यांनी मोफत चष्मे दिलेले आहे, मोफत सेवा दिलेली आहे. जी सेवा इतर इतर ठिकाणी उपलब्ध नाही ती सेवा त्यांनी सावंतवाडीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे कॅटरॅक्टची ऑपरेशन असू देत किंवा इतर कठीण कठीण ऑपरेशन डोळ्यांचे असू दे, इथले जे अनेक डॉक्टर्स आहेत आजूबाजूच्या कोल्हापूरसारख्या ठिकाणचे, ते या ठिकाणी येतात आणि त्यांच्या सल्ल्याने ते रुग्णांना सेवा देत असतात. ही सेवा देत असताना मी स्वतः पाहिलेलं आहे की त्यांनी अनेक जवळच्या गावामध्ये नेत्राविषयी म्हणजे डोळ्यांची तपासणीसाठी अनेक शिबिरं घेतलेली आहेत आणि या शिबिरातून त्यांनी मोफतमध्ये चष्मे दिलेले आहे आणि ही खरोखरच त्यांची वाखाणण्यासारखी सेवा आहे. आणि सचिन हरमलकर सारखा एक होतकरू व्यावसायिक या या व्यवसायामध्ये प्रगती करतो आहे. हे जे समोर आपण पाहताय, आजच्या घडीला जे उद्घाटन झालेलं आहे आजच्या आपल्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने, हे दुकान सुद्धा अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे. गवळी तिठा जो म्हणतात सावंतवाडीचा भाग आहे त्या ठिकाणी आहे आणि मला खात्री आहे की त्यांचा हा जो व्यवसाय आहे तो वृद्धिंगत होत जाईल आणि त्यांची प्रगती अशीच होत जाईल. त्यांच्याकडून समाजसेवा, कुंभार समाजासाठी सुद्धा योगाचं योगदान त्यांचं असतं, मोलाचं योगदान असतं. आणि म्हणूनच या ठिकाणी आमचे संत गोरोबा काका जे आमच्या कुंभार समाजाचे दैवत आहे, त्यांना मी या ठिकाणी प्रार्थना करतो, परमेश्वराला प्रार्थना करतो की त्यांचा हा जो धंदा आहे तो वृद्धिंगत होत जावो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा शुभेच्छा.
नक्कीच सामाजिक सेवामध्ये अनेक नेत्रचिकित्सा शिबिर, विशेषतः ग्रामीण भागातील शिबिरांमध्ये हरमलकर कुटुंबियांचा हा हा सिंहाचा वाटा आहे. अगदी खेडोपाडी वाडी वस्तीपर्यंत सचिन ऑप्टिक्सच्या माध्यमातून आणि आता भावी काळामध्ये एस. एस. ऑप्टिक्सच्या माध्यमातून जनसेवा, नेत्र जनसेवा घडणार आहे आणि हरमलकर कुटुंबियांना शिरोडकर सरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण विद्यमान जिल्हाध्यक्षांकडे जातोय, जे कुंभार समाजाचं भरीव योगदान देत आहेत. सर, आज आपल्या समाजातील एक बांधव एक वेगळ्या ऑप्टिक क्षेत्रामध्ये अजून एक नव्या दालनाची सुरुवात केली, काय सांगा?
खरं तर ही अभिमानाची गोष्ट आहे. एक सिंधुदुर्ग जिल्हा कुंभार समाजाचा अध्यक्ष या नात्याने आपल्या समाजातील एक बांधव ज्यावेळी उद्योग व्यवसायामध्ये पुढे प्रगती करतो त्यावेळी नक्कीच ती कुंभार समाजाची एक अभिमानाची गोष्ट आहे. सचिन हरमलकर यांच्याशी काही वेळापूर्वी मी संवाद साधला. इथे शुभांगी ऑप्टिक्स त्यांचा आहे, हे एस. एस. ऑप्टिक्स त्यांचा आहे.
अर्थात आता एक जिल्हाध्यक्ष म्हणून थोडीशी अशी अपेक्षा झालेली आहे की त्यांनी आपलं हे जे काही या ऑप्टिक्स मधलं क्षेत्र आहे ते सावंतवाडी पुरतं मर्यादित न ठेवता कुडाळ, कणकवली या भागामध्ये सुद्धा त्यांनी यावं, शाखा आपल्या खोलाव्यात, जेणेकरून याचा पहिला जो फायदा आहे तो आपल्या समाज बांधवांना होईल.
शाखा
कुठलाही उद्योग व्यवसाय हा वाईट नाहीये किंवा कुडाळमध्ये ऑप्टिक्स नाहीयेत अशातलाही भाग नाहीये, परंतु एक समाज बांधव ज्यावेळी अशा व्यवसायातून पुढे जातो त्याचा अधिकाधिक फायदा होतो, तो त्या समाजाला फायदा होतो.
समाजाला.
इथे सचिन यांच्याशी चर्चा करता त्यांनी जे उद्योगामध्ये किंवा आपल्या या व्यवसायामध्ये जे काही कार्य केलेलं आहे ते अलौकिकच कार्य आहे, पण ते एवढ्यापुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत.
या मर्यादित पासून पुढे घ्या.
हे आपल्या या व्यवसायापुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत, हे त्यांच्या एकंदरीत बोलण्यातून समजलेलं आहे. आता मर्यादित राहिलेले नाहीत म्हणजेच काय, फक्त बाबा ऑफिस एक व्यवसाय केला आणि झालं नाही, तर मगाशी आपल्या माजी जिल्हा अध्यक्षांनी सुद्धा सांगितलं की जे काही आरोग्य क्षेत्रामध्ये त्यांना जेवढं काही काम करता येईल तेवढं ते काम करत आहेत. एवढंच नव्हे तर समाजासाठी आज एक ते आधारस्तंभ आहे. आता सचिन हरमलकर यांच्याशी बोलताना एक मला त्यांच्या त्या व्यक्तिमत्वातून जाणवलं की सर भविष्यामध्ये मी असं करणार आहे की सावंतवाडी तालुक्यामध्ये, ते मला सांगत होते की सावंतवाडी तालुक्यामध्ये जेवढ्या काही शाळा आहेत या शाळांमध्ये आपण मुलांचे जे काही आरोग्यविषयक प्रश्न आहेत, खास करून डोळ्यांचा जो प्रश्न आहे, त्या त्या भागामध्ये त्या त्या शाळेमध्ये आपण जाणार आहोत, त्यांना मोफत या ठिकाणी त्यांच्या डोळ्यांची तपासणी करणार आहोत.
मुलांचं
शक्य असेल तर अगदी गरजवंत विद्यार्थी, गरीब विद्यार्थी असतील त्यांना चष्मा सुद्धा मोफत देणार आहोत. आज उद्योग व्यवसाय तर सगळेच करतात, परंतु हे जे दातृत्व आहे हे दातृत्व माझ्या समाजातील एक नव उद्योजक सचिन सारखा मुलगा जर करत असेल तर जिल्हा अध्यक्ष म्हणून मला त्याचा आणि माझ्या समाजाला त्याचा रास्त अभिमान आहे आणि तो अभिमान असलाच पाहिजे. कारण अशा वेळी हा जो समाज आहे तो समाज आणि त्या समाजाचं नाव पुढे जात असतं. प्रत्येक जण उद्योग व्यवसाय धंदा करतातच, नाही अशातला भाग नाही, परंतु ते त्यांच्या कुटुंबापुरते मर्यादित असतात. पण सचिन सारखा उद्योजक आपल्या कुटुंबापुरता मर्यादित न राहता त्याच्या पलीकडे जाऊन एक समाजाचा ज्यावेळी होऊन जातो त्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या समाजाला त्याचा एक आधार होऊन जातो. आणि म्हणूनच तर मी केवळ जिल्हाध्यक्ष म्हणून नाही तर त्याचा सचिनचा एक मित्र म्हणून सुद्धा मी या ठिकाणी आलो, त्याला शुभेच्छा दिल्या. ह्या ज्या शुभेच्छा असतात, आता शिरोडकर सर माझ्यापेक्षा मोठे आहेत, मोठ्या माणसांच्या ज्या शुभेच्छा असतात त्या शुभेच्छा त्याला कुठेतरी प्रोत्साहन देत असतात. आणि सचिन, मी तुला एवढंच ह्या माध्यमातून सांगेल की तुझा हा जो काही व्यवसाय आहे तो एवढ्यापुरता सीमित ठेवू नकोस, मर्यादित ठेवू नकोस, तळागाळापर्यंत पोहोचू दे, समाजाच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचू दे. म्हणून आज अगदी सावंतवाडीमध्ये दोन शाखा आहेत, उद्या एक कुडाळमध्ये, भविष्यामध्ये कुडाळमध्ये एक शाखा झाली, कणकवलीमध्ये एक शाखा झाली, तर जेणेकरून सचिनचा उद्योग व्यवसाय सुद्धा होईल आणि समाजाला सुद्धा त्या ठिकाणी त्याचा एक आधार वाटेल. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर सचिनने आपलं हे जे नवं दालन उभारलेलं आहे त्याला त्या ठिकाणी अगदी खूप याच्यामध्ये यश संपादन हो. अखंड माझा जो कुंभार समाज बांधव आहे, या कुंभार समाज बांधवाच्या वतीने मी सचिनला खूप खूप शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
नमस्कार. माझे नाव सचिन अशोक नाईक आणि मी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत तळवडे प्रभागासाठी प्रभाग समन्वयक म्हणून काम करत आहे. तर आज उपजीविकेच्या दृष्टिकोनातून आमच्या बचत गटातील आणि ग्रामसंघातील अध्यक्ष मॅडम यांचं एस. एस. ऑप्टिक्स ह्या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडलेलं आहे. तर संपूर्ण उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या तळवडे प्रभागाच्या आणि जीवन ग्राम संघाच्या वतीने त्यांच्या या पुढील व्यवसायासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा तसेच त्यांचं अभिनंदन.